आणि आता दुपारचे 3 वाजलेत आणि ते पार्सल मला भेटलंय. इतकी खुश आहे ना मी. जे होतं मनात ते आलं हातात. घ्या,
वाव.
घरी बनवलाय पिलू, केक कट करा. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज माझ्या चेहऱ्यावरचं हसं बघून तुम्हाला समजलंच असेल मी इतकी खुश आहे ना, कारण माझं जे बर्थडे सरप्राईज गिफ्ट भेटणार होतं त्याची आज डिलिव्हरी डेट आहे आणि सकाळपासून मी एवढी एक्साइटमेंट आहे ना, जरा जरी दरवाजाचा आवाज आला तर मी येऊन बघते की कोण आले का. त्यांचा टिफिन बनवून झाल्यानंतर घरातले सगळं पटकन आवरून घेतलं, ते सुद्धा आता ऑफिसला गेलेत. आता माझी थोडीशी तयारी करून घेते कारण विरूला आणायचं आहे, सुद्धा आता टायमिंग झाले. आणि खरंच मी एवढी एक्साइटमेंट आहे ना, आणि ते जे काही पार्सल असेल ते नक्की मी तुमच्याशी शेअर करेन, तुम्हाला बघायला भेटेल मला बर्थडे गिफ्ट काय भेटलं ते. आत्ताच विरूला स्कूलवरून घेऊन आले आणि विरूच्या स्कूलमध्ये आज कौशिकीचा हॅपी बर्थडे होता, सगळ्यांना गिफ्ट भेटले, तर विरू एवढा खुश आहे. काढ पिलू, दरवेळी त्यांना असं काहीतरी वेगवेगळे गिफ्ट भेटत असतात प्रत्येकाच्या बर्थडेला. थांब बघते, थांब. Mister hat baby bus cap आणि त्यांनी एवढं प्रिपरेशन केलंय, विरूचं नाव सुद्धा लिहिलंय, कलर आहेत बरोबर. बर्थडे गिफ्ट खोलायची एवढी एक्साइटमेंट झाली विरूला. अरे बापरे, काय आहे? बस आहे. अरे वाव, मस्त बस, इलेक्ट्रिक बस आहे पिल्लू I think. याच्यावर सुद्धा थांब ना, याच्यावर सुद्धा वीरेनचं नाव लिहिलंय. तो आणि सातो आता दोघं जण मिळून ही मस्तपैकी बस चालू करतील. मला आणि विरूला सुद्धा वाटलं की ही इलेक्ट्रिक बस आहे, परंतु ती पूर्ण माहिती वाचल्यानंतर असं समजलं ती बस नसून त्यांची वॉटर बॉटल आहे स्कूलसाठी, हे पिण्यासाठी आहे. विरू वॉटर बॉटल आहे हा, आणि त्यामध्ये ते गळ्यात अडकवण्यासाठी नॉट दिले पिल्लू, ही दोन्ही बाजूला बांधायची, गळ्यात अडकवायची आणि अशी पॅक करायची.
मम्मा.
आणि जेव्हा तुला पाणी प्यायचं असतं ना तेव्हा असं ओपन करून इथून पाणी प्यायचं आहे. बस नाही ती वॉटर बॉटल आहे.
नाही
नाही रे सातू, वॉटर बॉटल आहे ना. खरंच हे विरूचं गिफ्ट एवढं अँटिक होतं ना, आणि पहिल्यांदाच मी असं काहीतरी बघितलं क्रिएटिव्हिटी. आणि त्याचे जे पूर्ण पार्ट होते वॉटर बॉटलचे असे सेपरेट होते, ते मी जॉईन करून घेतलेत. आणि आता विरूला स्कूलला नेण्यासाठी बॉटल तयार झाले.
खरंच इतकं मस्त आहे ना आणि काहीतरी युनिक असं. विरू, आवडली तुला बॉटल ही? वाव, आणि त्याची डिझाईन पण इतकी मस्त आहे ना. सकाळी व्हिडिओला सुरुवात केली होती तेव्हा मी बोलले होते की आज माझं सगळ्यात मोठं बर्थडे गिफ्ट किंवा जे काही सरप्राईज मला भेटणार आहे ते आज पार्सल डिलिव्हरी होणार आहे. आणि आता दुपारचे 3 वाजलेत आणि ते पार्सल मला भेटलंय. इतकी खुश आहे ना मी. आणि त्यामध्ये कोणते बर्थडे गिफ्ट आहे तुम्हाला संध्याकाळी नक्की कळेलच. ते आल्यानंतर त्याचं ओपनिंग करणार आहे आम्ही तिघेजण मिळून. आणि एवढी चांगली गोष्ट मिळाली तर आज काहीतरी स्वीट झालंच पाहिजे. त्यामुळे आता विरू झोपल्यानंतर मी काहीतरी मस्तपैकी वेगळं असं स्वीट करायचं ठरवलंय. जेव्हा मी ऑर्डर प्लेस केले होते तेव्हापासून 2 ते 3 दिवस एवढी एक्साइटमेंट होती, कधी येईल कधी येईल असं. आणि आज ते फायनली भेटलं मला. एक वेगळाच आनंद आहे चेहऱ्यावर. इतका चांगला सरप्राईज गिफ्ट भेटलं तर काहीतरी स्पेशल केलं पाहिजे असं मला मगापासून वाटत होतं. आणि मी असंच विचार करत होतो की काय करायचं काय करायचं, तर ते त्यांनी जे मला गिफ्ट दिलं तो एक सेलिब्रेशनचा भाग आहे, तर आपण पण सेलिब्रेशन रिलेटेड काहीतरी करूया असं माझ्या मनात आलं. आणि मी आता केक करायचं ठरवलंय. त्यासाठी आधी सगळं साहित्य काढून घेतलं आणि थोडीशी पूर्वतयारी म्हणजे ह्याला जास्त नाही काय करायला लागत. हे माझ्याकडे एक मीठ आहे आणि दरवेळी मी पिझ्झा बेक करते किंवा काही बेक करायचं असेल तर मी हे कायमचं ठेवलंय. ते थोडंसं आधी प्रीहीट करून घेते. आणि आजचा जो केक आहे तो डायरेक्ट मी कढईत बनवणार आहे. आणि खरंच पटणार नाही, एवढ्या कमी साहित्यात आणि जास्त भांडी न घाण होता होतोय आणि एकदम मेन म्हणजे हेल्दी. त्याच्यामध्ये मी साखर किंवा मैद्याचा वापर नाही करणार. मला जे काही साहित्य लागणार आहे ते आधी एकदम मिक्सरच्या भांड्यामध्येच घेणार आहे, असं जास्त काही भांडी घाण नाही होणार. त्यासाठी ही 1 वाटी गूळ, गूळ एकदम असा बारीक चिरून घेतलाय मी, त्यामुळे व्यवस्थित मोजता येतोय. याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घालून घेतला. नंतर आपले जे दररोजचे खायचे साधे तेल आहे ते अर्धी वाटी घातले आणि त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त दही आहे. आता हे सगळं एकत्र मिक्सरला वाटून घेते. मग अशी जे काही साहित्य घेतलेलं ते पूर्ण मिक्सरला वाटून घेतले आणि गुळाचा एकही खडा राहता कामा नये. त्या वाटीन मगापासून साहित्य घेतलं होतं त्याच वाटीन 1 वाटी हे गव्हाचं पीठ घेतले, साधं असं पीठ आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे ते थोडंसं मिक्स करून घेते. एकही गुळाची गुठळी राहिली नाही, बघू शकताय पूर्ण गूळ असा प्लेन झालाय बारीक. यामध्ये थोडासा फ्लेवर येण्यासाठी व्हेनिला इसेन्स घालते थोडंसं. खरंच यांना खूप छान चव येते किंवा वासही येतो. तुम्ही जायफळ किंवा वेलदोडे पावडर पण वापरू शकताय. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि हे मिक्स करताना एकदम अशी गडबड नाही करायची, थोडं थोडंसं मिक्स करत घ्यायचं.
पूर्ण असं हलवून घेतले व्यवस्थित. आता थोडंसं मला हे मिक्सचर एकदम असं घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडंसं दूध घालत हलवून घेते. एकदम असं दुधाचा वापर नाही करायचा. आता एवढं कन्सिस्टन्सी ठीक आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करते, जेणेकरून कुठं गुठळी वगैरे नाही राहिली पाहिजे, नाहीतर मग केक बेक होताना तशीच गुठळी राहते त्यामध्ये. आणि आता ह्यामध्ये एक इनोचं पाकिट घालते आणि थोडंसं ॲक्टिवेट इनो होण्यासाठी दूध घालते वरून. इनो फुललाय चांगला. आणि जेव्हा तुम्ही इनो मिक्स करता त्यावेळी जास्त मिक्सचर ठेवून चालत नाही. पूर्ण पीठ असं फ्लफी झालंय. मगाशीच मी सुरुवातीला थोडंसं तूप आणि गव्हाचं पीठ लावून डबा तयार करून घेतलाय. यामध्ये आता हे वतून घेते मिक्सचर. खरंच असं जे काही पदार्थ आहे ते अधूनमधून ट्राय केलं पाहिजे नवीन असं. सगळं मिक्सचर या डब्यात वतून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं टॅप करते, म्हणजे जी काही आत हवा असेल ती निघून जाते. आणि वर डेकोरेशनसाठी तुम्ही काही घालू शकताय. सध्या माझ्याकडे ड्रायफ्रूट्स पूर्ण संपले, तर परवा हे जे काही सर्व सीड्स रोस्टेड केल्यात त्या घालते डेकोरेशनसाठी. खरंच ह्यानं पण थोडासा वेगळा फ्लेवर येईल आणि या पण सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत. मगापासून 10 मिनिट प्रीहीट होण्यासाठी मोठ्या गॅसवर ठेवलं होतं आणि आता मीठ चांगलंच भाजलंय, उष्णता येते भरपूर. आता यामध्ये हे मिक्सचर ठेवते आणि पटकन झाकून ठेवते आणि एक कमीत कमी 20 ते 25 मिनिटासाठी मी बारीक गॅसवर हे ठेवीन. तुम्ही बघू शकता एकदम बारीक फ्लेम ठेवली गॅसची. कधीही आपण केक बेक करतो तेव्हा एकदम बारीक गॅस ठेवला तरच तो आतून व्यवस्थित फुलून येतो असा, नाहीतर मग मध्ये कच्चा राहिल्यासारखा राहतो. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे केक बेक करताना. 25 मिनिट झाले आणि थोड्या वेळाने तुम्ही असं आधीमध्ये पण चेक करू शकताय. आणि आता पूर्ण असा क्लीन आलाय, याचा अर्थ आपला केक बेक झालाय. जवळपास 1 तास केक बनवून झालाय आणि आता पूर्ण थंड झाले. आता पटकन पलटून घेते. वाव, व्यवस्थित निघालाय, जरा सुद्धा चिकटला नाही. मस्त. वाव, एकदम असा फ्लफी झालाय बघा. आता रात्रीचे 9 वाजलेत आणि अजूनही विरूचे बाबा आले नाहीत. आम्ही दोघं जण त्यांची खूप वाट बघतोय. आणि असं असतं ना, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीची वाट बघत असतो आणि मन लावून वाट बघतो तर तेव्हा तर जास्तच वेळ लागतो. आणि ते दुपारी जे काही गिफ्ट आले ते अजून अनपॅकिंग करायचं आहे, त्यामुळं असं खूप एक्साइटमेंट आहे मनात. विरू दिवसभर बोलत होता की मम्मा मी केक बनवणार, परंतु जेव्हा मी केक बनवत होतो तेव्हा तो शौर्यकडे गेला होता. शौर्यकडे गेला होतास ना, तेव्हा केक बनवला मी.
आणि नंतर जेव्हा पूर्ण शिजून झाल्यानंतर मी व्यवस्थित शिजलाय की नाही चेक करत होते आणि ती जी वरची प्लेट होती कढईवरची ती मी साईडला ठेवली होती. ती जी प्लेट साईडला ठेवल्यानंतर विरू अचानक बाहेर ना आला पटकन आणि त्या प्लेटला चुकून त्याचा हात लागला आणि थोडंसं त्याला इथं भाजलंय. आणि कसं इतर वेळी आपल्याला भाजल्यावर असं काही कळ नाही जाणवत किंवा चटका काय असतो ते समजत नाही, परंतु आज विरूला थोडंसं भाजलं पण मला असं एवढं ते वाईट वाटलं. खरंच आपण आई मुलांच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह असतो असं.
मम्मा, मी आता बोटून बाहेर येत होतो.
हा हा मम्माचा झाला ना केक?
हा.
खरंच केक खूप छान सेट झालाय आणि इतकं मस्त वाटतंय ना.
आज बाबाचा हॅपी बर्थडे.
बाबाचा बर्थडे की कशाचा बर्थडे? आज आपल्या घरी पार्सल आलं ना पिल्लू, तर ते सेलिब्रेट करण्यासाठी केक बनवलाय मी.
मला पण होणार बर्थडे.
अरे होला तू. आताच ते आलेत आणि 9:15 झालेत. मगापासून खूप वाट बघितली तुमची, कधी येईन असं झालेलं. आणि आता ती वेळ आली गिफ्ट अनपॅकिंग करायची आणि विरू करणार आहे.
मी
हा काढा, काय आहे दाखवतोय विरू, दाखव आधी व्यवस्थित,
विलू बोलायचं काय आहे त्यामध्ये? काय रे?
असा दाखव.
आयफोन म्हण ना.
आयफोन
आयफोन.
वा, माझ्या वाईफीसाठी मी स्पेशल गिफ्ट तिच्यासाठी आणलेला आहे. ती युट्यूब ब्लॉगर आहे आणि ती खूप इच्छा होती की चांगली क्लॅरिटी असावी, एक चांगला मला फोन घेऊन द्या.
चांगली क्लिअर.
तर तिच्यासाठी मी आज
थांब ना.
मी तो दादर.
स्पेशल गिफ्ट घेऊन आलेलो आहे आणि खूप छान आहे. आयफोन 16 घेऊन आलो तिच्यासाठी.
मम्मी तो नाही बोलू.
ती खूप खुश आहे. मला हेच समाधान आहे माझ्या आयुष्यासाठी, माझं आयुष्य आहे ते.
मी नाही बोलत.
ठीक आहे, चालेल.
हा दाखव आता,
येस.
हळू काढा तिथून. हा विरू करतोय ओपनिंग.
दोन
हा
वा, आयफोन, वाव,
आणि बघ.
न्यू फोन, न्यू फोन.
बापरे.
खरंच thank you so much
Okay wifey
Viru, thank you. खूप खुश आहे मी. आता लवकरच हळूहळू नवीन अपडेट शिकन मी यातले लवकरच. खरंच जे मनात होतं ते भेटलंय आता, जे होतं मनात ते आलं हातात.
ऑन होतोय बघा
खरंच मस्त.
इथला, ऑन होतोय बघा नंतर ऑन पटकन इकडचा इकडचा वरचा खटका आणि तो तिकडचा. हा दाखवा.
मॅडम खुश, खूप खुश आहेत. मला हेच आयुष्य माझं आहे. मग तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला सगळं काय शिकवून जातं ऍक्च्युली. बस, आपल्याला काहीच नको.
आणि हे आहे माझं सगळ्यात मोठं बर्थडे गिफ्ट. आजपर्यंत लग्नानंतरचे प्रत्येक बर्थडे त्यांनी माझे खूप छान सेलिब्रेट केले, परंतु हे जे काही बर्थडे गिफ्ट भेटलं ना, खरंच ते माझ्यासाठी खूप असं स्पेशल होतं आणि प्रत्येक वेळी ते माझ्या चांगल्याचा विचार करतात, याबद्दल मी खरंच खूप thank you so much.
उदी.
Okay.
Happy moment. डोळे बंद करा दोघे पण, सरप्राईज आहे आज. डोळे बंद, लवकर लवकर.
डोळे बंद केले मी.
हा स्पेशल केक केलाय, त्यांना माहित नाही.
उल्लू.
घ्या,
वाव
घरी बनवलाय. पिलू केक कट करा.
मदाम.
हा, हो, हा मस्त झालाय, फ्लफी एकदम.
दामा.
वाव,
दामा.
हा विरू खा, थोडा थोडा कट कर व्यवस्थित.
थांबा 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 थांबा, अरे माशा
आ.
हा गडबड बघा विरूची केक साठी.
मला.
हो मस्त, तर मी आहे ना बा. कसं झालं पिल्लू? अगो बाई, बाबांना माझ्या बाळाला चारते ना मी.
आ. आ.
छान झाला रे. मग चला,
कसं झालं पिल्लू?
छान सांग ना.
जाय.
खरंच एकदम टेस्टी झालाय.